नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे राज्यात उष्णतेचा पारा वाढत असून या उष्णतेमुळे नागरिक त्रस्त होत आहेत केवळ माणसंच नाही तर प्राण्यांना देखील याच्यात झळा बसत आहेत हीच बाब लक्षात घेऊन कात्रज येथील राजीव गांधी प्राणीसंग्रहालयातील प्राण्यांसाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत जानकी आणि मीरा या दोन हत्तींच्या स्नानासाठी खास जलतरण तलाव तयार करण्यात आले असून त्यामध्ये त्यांना सोडण्यात येत आहे तेथे त्यांच्यावर पाण्याचे फवारे देखील केले जातात तसेच वाघ आणि सिंह यांच्यासाठी फॉगर सिस्टम तसेच कूलर लावले आहेत यामुळे प्राण्यांची उष्णता कमी करण्यासाठी मदत होत आहे कात्रच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात आता उन्हाळ्याच्या सुट्टीत पर्यटकांची गर्दी वाढली आहे या प्राणी संग्रहालयात जवळपास चारशे प्राणी आहेत या, या सर्व प्राण्यांचे उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी कूलर वॉटर फॉगर्स पाण्याचे हौद अशी व्यवस्था करण्यात आली आहे वाघ हत्ती अस्वल साप या प्राण्यांची विशेष काळजी घेण्यात येत आहे उन्हामुळे त्यांच्या आहारात देखील बदल करण्यात आले आहेत या सर्व प्राण्यांची प्रत्येक उन्हाळ्यात जशी काळजी घेतली जाते तशीच यावर्षी देखील घेतली जात आहे याच संदर्भात डॉक्टर घनश्याम पवार यांनी सविस्तर माहिती दिली आहे जसं आता आपल्याकडे काही स्मॉल कॅट्स आहेत जंगल कॅट आहे लेपर्ड कॅट्स आहेत त्यामध्ये आपण कूलर लावलेले आहेत त्यानंतर प्रत्येकात जसं लॉयन आहे टायगर आहे यामध्ये सुद्धा प्रत्येका खंदकामध्ये आपण कूलर लावले ला कूलर लावलेला आहे तसंच त्याच्या फॉगर सिस्टीम पण लावलेला आहे फॉगर साधारणतः दिवसातनं दोन वेळा म्हणजे सकाळी साडे दहा ते अकराच्या आसपास आपण सुरू करतो त्यानंतर चार ते साडेचारच्या दरम्यान सुद्धा आपण हे फॉगर सुरू केलं जातं त्यानंतर हे वातावरणातील टेम्परेचर कमीत कमी ठेवून कमी थेुन, ठेवण्याचा आपण प्रयत्न करतो किंवा या उष्माघातापासून त्यांना संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातनं खंडकामध्ये सुद्धा काही स्प्रिंकलर्स किंवा जे काही पाण्याच्या फवारे आहे सोडल्या जातात तसेच बोनेट आणि रेसेस जे मकाक आहे माकड यामध्ये सुद्धा आत मदे, मदे, आपन, आ, जे आतमध्ये खंडकांमध्ये आपण जे काही त्यांचा नाईट हाऊस आहे तिथे सुद्धा आपण कूलर लावलेला आहे तसेच आता या स्ट्रेस आता या उन्हामुळे जो काही वन्य प्राण्यांमध्ये स्ट्रेस येतो तर आपण एक अँटी स्ट्रेस फॉर्म्युला असतो जसं की विटॅमिन ई सेलेनियम आणि विटामिन ई हे पावडर फॉर्म मध्ये म्हणजे सोल्युबल वॉटर जो काही पाण्यामध्ये आपण पाण्याच्या माध्यमातून देतो जसं आपण ओ आर एस वगैरे काही ओरल इलेक्ट्रोलाइट्स वगैरे आपण घेत असतो डिहायड्रेशन थांबवण्यासाठी त्या व्यतिरिक्त आपण एक ऑर्डिलाइट पेट म्हणून आहे ते आपण प्राण्यांना पाण्याच्या माध्यमात तापमान त्यांचं नियंत्रित राहावं त्या व्यतिरिक्त पाण्याच्या माध्यमातून आपण मल्टीविटामिन सुद्धा प्राण्यांना देतोय सगळ्या प्राण्यांना जसं की आता आपल्याकडं लांडगा कोला तसंच तरसुद्धा आहे या प्रत्येकाच्या खंडकामध्ये सुद्धा आपण कुलरची उपाययोजना केलेली आहे तसेच फॉगर सिस्टीम सुद्धा लावलेला आहे हा हत्तींच्या हा, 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 बाबतीत एक मोठा स्विमिंग टँक आतमध्ये आहे स्विमिंग पूल त्यामध्ये आपण त्यांना सोडतो साधारणतः चार साडेचारच्या दरम्यान त्यांना सोडतो दिवसात दोन वेळा त्यांना सोडतो आपण आणि त्या व्यतिरिक्त त्यांची जी ग्रुमिंग आहे त्यांना स्वच्छ पाण्याने धुणे वगैरे तर आतमध्ये ते टँक मध्ये स्वतःहून हत्ती आतमध्ये जातात त्या तसेच ते पाण्यामध्ये पोहतात बरं तुम्हाला माहिती आहे हत्ती चांगलं स्विमिंग वगैरे करतात तर ते आतमध्ये त्या पाण्याची टँक मध्ये त्यांना पण सोडल्या जातं आणि माहुताद्वारे ती व्यवस्थित काळजी घेतली जाते तसेच कुलरची व्यवस्था देखील केलेली आहे